नमस्कार. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेसाठी Adhunik Kesari YouTube चॅनलद्वारा मी सुनिल बावणे आज आपल्यासमोर एक माझी बोलीभाषेतील रचना सादर करतो. शिन्ला टाट बकऱ्यानं. गोड मानून घ्या. पेरणीचा कापणीले पाणी आला समटून, पाखराच्या चोचीतला नेला घास हिरावून. रोज कायले मरते टाक एकदा मारून, काय चूक लागा मवा देवा चुकत दावन. पुस्तकात रोज त्याचा बाप मरता पाहून, शाळा सोडून पोरान हाती धरला रुमन. समद पीक निजवल एका झापत पाण्यान, चुलकाताऊन मने सिनला टाट बकऱ्यान. चुलकाता ऊन मने सिनला टाट बकऱ्यान. पोरवयात आली न गेली हरद वाहून, गेला खसून बोवला जीव गेला भेदारून. ढोल्या लिपून ठेवल्या वावर ही वरा पाहून, सात बारा भर लागा कर्जाच्या कड्यान. सिनला टाट बकऱ्यान, सिनला टाट बकऱ्यान. धन्यवाद.